नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल असे कच्च्या कैरीचे पोटाला थंडावा देणारे, मनाला तृप्त करणारे असे आंबट गोड चवीचे सरबत करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी एक तोतापुरी कैरी पाण्याने स्वच्छ धुवून साल काढून किसून घेतली आहे. ती एक वाटी आहे. साखर एक वाटी, थोडा पुदिना स्वच्छ धुवून घेतला आहे, थोडी कोथिंबीर धुवून घेतली आहे, थोडे आले किसून घेतले आहे, पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ. येथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. त्यात आता आपण सरबताचे सर्व साहित्य टाकून घेऊ. कैरीचा किस टाकते. आपण कच्च्या कैरीच्या फोडी घेऊ शकतो. किस लवकर बारीक होतो. झटपट होणारे सरबत आहे. अगदी पाहुणे आले की वेळेवर सुद्धा आपल्याला हे पन्ह किंवा सरबत करता येतं. साखर एक वाटी किस होता ना, तर एक वाटी साखर घेतली मी. कोथिंबीर, पुदिना, आले किसलेले, जिरे पावडर, चाट मसाला, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य आपण थोडं पाणी टाकून बारीक वाटून घेऊ. थंड पाणी टाकते. कैरीचे सरबत मिक्सरच्या भांड्यात छान बारीक करून झाले आहे. आता आपण गाळणीत गाळून घेऊ. मी एका भांड्यावर गाळणी ठेवली आहे, त्यात आता सरबत ओतून घेते. कैरीचे सरबत गाळणीने गाळून झाले आहे. हे उरलेलं चोथा आहे तो आपण थालीपीठ किंवा दशमीतही वापरता येतो किंवा चटणी म्हणूनही खाता येतं आपल्याला. आता आपण ग्लासात ओतून घेऊ सरबत. मी ग्लासात बर्फ टाकला आहे, त्यात आता आपण सरबत ओतून घेऊ. छान हिरवगार सरबत तयार झाले मस्तच.
एका कैरीचे एवढे पण झाले आहे सरबत. झटपट होणारे छान थंडगार असे मधुर चवीचे सरबत तयार झाले आहे. 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये छान टिकते, चवीला खूप छान लागते. तर मग आपण पण असे कच्च्या कैरीचे सरबत घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.